हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण का यामध्ये मी ट्रेसिंग प पेपरबद्दल किंवा पी डी एफबद्दल किंवा या डिझाईनबद्दल पुरेपूर अशी माहिती देणार आहे. त्यामध्ये आणखी तुम्हाला काही डाऊट्स असतील तरी तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, कारण पी डी एफबद्दल किंवा ट्रेसिंग पेपरबद्दल मी माहिती खूप देणार आहे. तर व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. खूप छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे मी, काही जास्त मोठा बनवलेला नाही, फक्त आठ मिनिटापर्यंत गेला आहे, तरी पण माहिती मात्र मी व्यवस्थित देणार देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हीही व्हिडिओ स्किप करू नका प्लीज, कारण माझी खूप विनंती असते की व्हिडिओ स्किप करू नका. याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघावा किंवा मला काहीतरी मिळतं यात, असं नाही, किंवा तुम्हाला काहीतरी यातून मिळावं हा माझा उद्देश असतो. एवढा आठच मिनिटाचा व्हिडिओ बनवण्यामागचं भरपूर सारे कष्ट असतात. ज्या ताई बनवतात मला माहिती आहे, माझे व्हिडिओ ज्या ताई बघतात त्यांचे भरपूर साऱ्यांचे चॅनल वगैरे आहेत किंवा इन्स्टावरती त्या व्हिडिओज टाकत असतात. एखादा छोटासा जरी व्हिडिओ म्हणजे एडिट करायचा म्हटलं तर खूप सारा वेळ जातो शूट करणं, एडिट करणं, त्यामुळं प्लीज व्हिडिओ बघा. आता बघा मी माहिती सांगते काय, तर ट्रेसिंग पेपरबद्दल. आता बघा आपण काय करतो, आता मी पी डी एफसुद्धा आपण बनवलेला आहे. पी डी एफ एक जे आहे तर ते पी डी एफ शंभरला आहे, दुसरं आहे तर ते पन पन्नासला आहे. पहिलं पी डी एफ आहे तर त्यात पंचावन्न डिझाईन आहेत आणि मिक्स डिझाईन आहेत, आणि दुसरं पी डी एफ आहे तर त्यात एकवीस डिझाईन आहेत, फक्त पन्नास डिझाईन आहेत, ते फक्त महिरपच्या म्हणजे ताटाभोवतीच्या रांगोळ्या आहेत. त्या मी पुढे दाखवणारच आहे कोणकोणत्या आहेत. तर आता बघा, ज्यांना पी डी एफ परवडतं त्यांनी पी डी एफ घ्या, पण ज्यांना परवडत नाही त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. परवडत नाही म्हणण्यापेक्षा तर तुम्हाला वाटेल की ताई पी डी एफ दीडशेच रुपयाला आहे आणि का परवडत नाही, तर त्यामागचं कारणही सांगते मी पुढं आणखी. तर मी हे पॅकिंग वगैरे चालले ट्रेसिंग पेपरची, तर तोपर्यंत म्हटलं की तुमच्यासोबत मी सगळं क्लिअर करावं. आणि तर बघा पी डी एफ घेतलात तुम्ही दीडशे रुपयामध्ये जवळजवळ तुम्हाला सत्तर ऐंशी डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील ना माझ्या पी डी एफद्वारे दीडशे रुपयामध्ये. पण दीडशे रुपयामध्ये पाहून आता पी डी एफ घेतलं तर ती डिझाईन पाहून आपल्याला चालणार नाही, त्या डिझाईन आपल्याला पी डी एफ घेतल्याच्यानंतर प्रिंटरवाल्याकडं जावं लागतं. प्रिंटरवाल्याकडं जाऊन ते आपल्याला किती साईजचं काढायचं हे त्यांना सांगून त्यांच्याकडून साईजमध्ये काढून घ्यावं लागतं. म्हणजे काय, तर आता ही आता समजा ही स्वामींची मूर्ती ही आहे फोटो म्हणजे समजा रांगोळी, तर आता ही दोन फुटाची आहे का अडीच फुटाची, आता ही अडीच फुटाची काढायला शंभर ऐंशी रुपये घेत असतील तिथं काढायची. आता शंभर ऐंशी बरं जाऊ दे, पन्नास जरी घेतले तुमच्याकडं स्वस्त असेल तर पन्नास जरी घेतले, माझ्याकडं महाग आहे म्हणून मग मी शंभर ऐंशी म्हणते तुम्हाला. तर आता ज कमी जरी घेतले तर जाण्याचा खर्च, येण्याचा खर्च, पुन्हा तिथं जाऊन ते ते काढण्याचा खर्च प्रत्येकी दोन फुटाला वगैरे वेगवेगळे रेट्स असतात त्यांचे, तर त्याचा खर्च. आणि दुसरी गोष्ट, ते आणल्याच्या नंतर तुम्हाला काही डायरेक्ट त्याच्यावरती करता येणार नाही. हे जे पेपर ट्रेसिंग पेपर दिसत आहेत तुम्हाला स्क्रीनवरती, अशा प्रकारचे ट्रेसिंग पेपर तुम्हाला त्या जो आपण ज्या कापडावरती करून आणलेलं असतं ते त्याच्यावरून ह्याच्यावरती हे बघा अशा प्रकारे डिझाईन्स आपल्याला उमटवून घ्यावी लागते, म्हणजेच ती ट्रेस करून घ्यावी लागते पेनने. आणि मग आता ही डिझाईन मग तुम्ही काढायला तयार झाली असं असतं. तर त्यामुळं मग मी काय म्हणते की एवढं सगळं तुमचं कुटाणा करेपर्यंत आता कुणाला बाहेर जाणं होतं, कुणाला होत नाही, किंवा पी डी एफ हा काय प्रकार आहे हेच बऱ्याच ताईंना माहिती नाही. त्यामुळं म्हणते की पी डी एफ म्हणजे फक्त तुम्हाला डिझाईन पाहायला मिळणार मोबाईलवरती. आणि ट्रेसिंग पेपर जर हवे असतील तर हे बघा किती छान असे ट्रेसिंग पेपर मी करून देते. भरपूर ताईंचा प्रतिसाद आहे, खूप सारे रोज खूप सारे असे ट्रेसिंग पेपरच्या ऑर्डर्स येत आहेत मला. ही तर बघा ट्रेंडिंगमधली आपली व्हायरल झालेली उंबरटापट्टी आहे पाना फुलांची. प्रत्येक व्हिडिओ जातो ए सॉरी प्रत्येक ट्रेसिंग पेपरचं पार्सल जाते आणि त्यात पाना फुलांची नाही असं नाही, एखादे दुसरेच असं वगळता यात पाना फुलांची उंबरटापट्टी ही फिक्स आहे. तर बघा तर अशा प्रकारचे ट्रेसिंग पेपर मी तुम्हाला देत असते. आणि ट्रेसिंग पेपरची क्वालिटी एकदम छान आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे मी एक ट्रेसिंग पेपर काढलेलं होतं, त्यावरून जवळजवळ वीस ते पंचवीस वेळा मी त्यावरून ट्रेस केलेला आहे आणि आहे असाच पेपर आहे. तुम्हाला सांगितलं तर वीस ते पंचवीस वेळा मी ट्रेस केले त्याच्यावरून, कारण मला ऑर्डर आल्या होत्या, तर मी वीस पंचवीस वेळाला त्या पेपरवरून केले. फक्त ट्रेस करत असताना आपण संपलेला स्केच पेन वापरायचा किंवा संपलेला मार्कर पेन वापरायचा. त्याच्यावरती टोकाचा मार्कर पेन किंवा टोकाची पेन, कुठल्याही प्रकारची पेन्सिल वापरायची नाही. तर आणि काम झाल्याच्यानंतर व्यवस्थित असं घडी घालून ठेवून टाकायचं. हा ट्रेसिंग पेपर खूप दिवस चालतो तुम्हाला. आणि बघा ट्रेसिंग पेपर तुम्ही मागवल्याच्या नंतर माझ्याकडून तुम्हाला जास्त काही पैसे पडणार नाहीत, फक्त कुरिअर चार्जेस द्यावे लागतील आणि ट्रेसिंग पेपर कितीला आहे त्याचे चार्जेस द्यावे लागतील. झंझट नाही तुम्हाला जा या आणि त्याच्यावरून पुन्हा. आणि दुसरी गोष्ट एक ॲडजस्टमेंट करावी लागते, कारण मीही सुरुवातीला मी ज्यावेळेला ट्रेसिंग पेपर काढण्याच्या अगोदर मी एक जणाकडून पी डी एफ मागवलं होतं आणि ती त्यातमध्ये सुद्धा मला दोन तीन रांगोळ्या ज्या होत्या तर त्या थोड्याशा अशा गोल ज्या होत्या रांगोळ्या त्या लंबगोल आकार आलेल्या होत्या, लंबट अशा आल्या होत्या. तर मी त्यांना चौकशी केली तर ते बोलले की ताई हे असंच येतं. आणि मी आणखीन चौकशी केली तर दोन तीन ताईंचं माझ्याकडूनही प्री पी डी एफ घेतलं, त्यांचं पण तसंच झालं. म्हणून मग म्हणते की पी डी एफ घेण्यापेक्षा हे असे ट्रेसिंग पेपर घ्या, एकदम छान असं क्वालिटी आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की ताईंचा काहीतरी फायदा आहे ट्रेसिंग पेपरमध्ये त्यामुळे व्हिडिओ बनवतात, तर नक्कीच असं काहीही नाही मैत्रिणींनो, तुमचाही फायदा आहे आणि माझाही फायदा आहे. तुमचा फायदा कसा की तुम्हाला डायरेक्ट घरबसल्या ट्रेसिंग पेपर येतात आणि काम आलं आलं की लगेच कामाला सुरुवात करता येते.
आता पी डी एफमध्ये काय, तुम्हाला पी डी एफ घ्या, चौकशी करत फिरा सगळीकडं, पुन्हा ते काढून आणा, पुन्हा ते थोडंसं वाकडं तिकडं जर झालं तर त्यात पुन्हा ॲडजस्टमेंट करा, पेपर काढा. हे असे treassing paper. तर हे बघा अशा प्रकारचे treassing paper. आता पी डी एफ म्हणाल तर तुम्हाला हे ताटाभोवतीच्या रांगोळींचं पी डी एफसुद्धा देईन मी, काही हरकत नाही. ताटाभोवतीच्या रांगोळ्या एकवीस डिझाईन आहेत. आता तुम्ही म्हणाल की ताई आम्ही ह्याच्यावरून स्क्रीनशॉट काढून घेतो, अजिबात येत नाही स्क्रीनशॉट काढल्यावर. हेच असतं, फक्त फोटो जे असतात ते क्लिअर आणि मोठे असतात, व्यवस्थित असे असतात. यामध्ये क्रॉप केलेला आहे. तर तुम्ही हे सुद्धा पी डी एफ घेऊ शकता माझ्याकडून किंवा मिक्ससुद्धा सुद्धा पी डी एफ घेऊ शकता जर तुमच्याकडे अवेलेबल असेल आणि तुम्ही बाहेर जाऊन हे काढून आणू शकत असाल तर. नसेल तर तुम्ही डायरेक्ट लवकरात लवकर treassing paper ऑर्डर करा आणि लवकरात लवकर संक्रांतीच्या कामाला सुरुवात करा मैत्रिणींनो. खरंच थोडंफार घरामध्ये आपली मदत होईल आपल्या का कामामुळे आणि थोडंफार आपण इन्कम जे आहे तर जनरेट करू शकतो. आणि त्यामुळे लवकरात लवकर तयारी करा, ऑर्डर्स घ्या आणि आपापल्या स्वतःच्या पायावर उभा राहा. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडासा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. माझा उद्देश हा आहे की प्रत्येक मैत्रिणीने आपापल्या पायावर उभं राहावं, आपापलं चार पैसे कमवावे यासाठी माझी धडपड आहे. त्यामुळे म्हणते की वेस्ट पैसे आणि वेस्ट वेळ वाया घालवू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. वेळात वेळ काढून तुम्ही इथंपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, व्हिडिओला लाईक करायला नक्कीच विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.